तुला?
दुकानात.
आपण काय आणायचं?
आ, बाबा मा नाही मा- मी जाणार आणायचं.
हं? येड लागले का तुला?
बिस्किट आणायचं.
बिस्किट ठेवले ना घरी तुला?
कधी बिस्किट आणलं पण नाही अजून. पैसे आहे का?
नाही आणलं?
हाय. गुरु. बाबा गुरु गुरु बाबा गुरु गुरु.
अय लाडू, काय करतोय तू?
हा. ए बा.
काय करतोय?
ए.
गाडी खेळतोय होय?
हा.
बर.
बाबा मग दुकानात जायचं.
जा मग दुकानात जायचं काय वेळ करतोय मग?
पैसे वाटतो मग.
कोणाला पाठवायचे पैसे?
त्यांना दुकानावाला.
जा, नको मारू सर चिड अ क ख ख
तुला काय करतो?
खायचं हो तिकडे.
आता काय करतो? गुरु गुरु गुरु.
अ, तुम्हाला दुवा नाही ना, उद्यापासून आणणार नाही मी हा.
बस झालं. मला कसं आधी हाणलं?
मग चिडवतो का त्याला तू?
ओम वर्सेस स्वराज कॉम्पिटिशन.
दादा दादा ब.
ओम गेला, ओम गेला बाहेर आणि त्याला
मग चिडवतो कशाला तू त्याला? काय रे ओम?
मला
थांबतो आता लाईव्ह मध्ये तुला. काय म्हटला तू? त्याला का चिडवतो तू? ए, तू का चिडवतो त्याला? सात अजूबे इस दुनिया में. आता तुला लाईव्ह आहे, लाईव्ह. तू संपला आज डायरेक्ट.
मी बी लाईव्ह आहे बाळा, मी बी लाईव्ह आहे.
तू डायरेक्ट लाईव्ह मध्ये आज.
मी बी
तुझी गर्लफ्रेंड तुला बघणार आज.
बघू दे.
काय तुझ्या गर्लफ्रेंडचं नाव?
मला चार चार तू काय सांगतो?
हा, तेच म्हणलं, चार मधले एकीचं नाव सांग चल आता.
नाही सांगणार, काय करणार? चल.
पण मी सांग, लाईव्हला तुला डायरेक्ट घेतले आज.
नाही.
आज लाईव्ह आहे तू मला. तू लाईट लाव नाही तर पाईट लाव, तू आज लाईव्ह मध्ये अडकणार माझ्या. किती गर्लफ्रेंड आहे तुला?
चार.
चार?
हा.
चार गर्लफ्रेंड आहे का?
हा.
एकीचं नाव सांग चल.
नाही सांगू शकत.
आमच्या स्वराज भुंजेची गर्लफ्रेंड आहे.
स्वराज म्हणजे ए, चार आहे.
आता स्वराज भुंजे म्हणतो. अयो, like dance, thank you, thank you, thank you.
ए, जा, जा घेऊन.
काय म्हणतात, कुठून आहे तुम्ही?
आम्ही जमिनीवर
आप कहाँ से हो? हम महाराष्ट्र से बात कर रहे हैं. हम्म, उसने गाड़ी लिया इसका.
बघा, लय दुष्टर बनायला लागलं यो, सांग याला जरा समजून.
ए शांत गिरी.
हम्म?
खोलून दे.
बाबा, मला दुकानात जायचं.
हम महाराष्ट्र से बात कर रहे हैं. ए थांब ना, चालते ना.
इथलं इथलं
हम पुणे से कर रहे हैं.
काय?
ठेवायची.
नमस्ते भाई. नमस्ते नमस्ते.
दाखव.
थांब के.
Thank you. ये हमारा छोकरा है, बहुत बहुत नाटक करता है पर.
तुम्हाला इधर छोड़ दूं क्या?
ओ ते आप तामिळ से हो? तो ते ते तामिळ तमिळमधून आहे. हा हा, ते ते खेळतोय ना, खेळू दे त्याला.
झालं का?
ये हमारा भांजा बहुत आगाऊ है पर चार चार गर्ल चार चार गर्लफ्रेंड लेके घूमता है.
मुझे चार गर्लफ्रेंड, एक इधर, एक इधर, इधर. आणि
चार चार गर्लफ्रेंड लेके घूमता है और मामा को एक भी देती नहीं है वो.
तुला दोन दोन बैल का देतो बाहेरले.
काय पाठवलंय त्यानं?
बाप्पा, मला दुकानात जायचं.
तो फिर
कैसे हो जी?
हम मस्त है जी, आप कैसे हो?
ऐसा है.
हमारे इधर का व्यू देखो कैसा है.
हाँ, ऐसा है ऐसा.
आता एक झालंय. You, you, you.
हम पहाड़ी इलाकों में रहते हैं.
Okay okay.
और ये टार्जन, ये टार्जन है, अभी स्कूल से आए हैं. लाईक करा, कमेंट करा.
सबस्क्राईब करा म्हण.
नाही, ते म्हणता येत नाही मला, ते नंतर म्हणतो.
माझ्या मामाच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा.
अजून ए
बाबा, मला दुकानात जायचं.
थांब ना.
ओमने कसं दोन दोन चिंगम घेतले मला
अरे बाळा, चिंगम खाल्लेलं चांगलं नसतं, तुला माहिती आहे का?
ओ ओमने पण का
ते एवढा तू येडा आहे, तू येडा आहे का? तू येडा असला तर सांग. हॅलो हनुमान काळे, या लाईव्ह मध्ये या, बोलू काहीतरी. कसा येऊ आपल्या साईडचा?
कसं आहे? नाद करते का? यावंच लागतंय.
नादच करते का? थांब रे,
आजा.
कसं आहे लोकेशन?
ओके सर, यावंच लागतंय कॉपी.
कॉपी कशाला?
हा दिसत नाही चांगलं बे.
मित्रांनो लाईक वगैरे करा. म्हण रे.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.
हा स्वराज माझा मोठा मुलगा, हा भाचा आहे. आणि ह्यो खैस, खैस कुठे बघ, हे लाडू,
काय ते लाडू
हे लाडू आमचा आगाव पण आहे आणि हुशार पण तसाच आहे. शांत बसत नाही, नुसता पळत राहतो इकडं तिकडे इकडं तिकडे इकडं तिकडे.
हा धिंगाणा करायला लागतंय.
त्याला धिंगाणा करायला लय आवडतो बघा.
जाशील त्या टाकीत,
एका जागेवर थांबत नाही, पण एका जागेवर थांबत नाही.
टाकीत गेलं ना. ओय
अरे शांत बस ना.
टाकीत जाशील ना.
आत्ता शाळा सुटली, शाळेतून आले, आता मस्ती चालू आहे त्यांची.
टन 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 बेल वाजली तुमची.
लाईक वगैरे करा, बरोबर ऑप्शन आहे लाईकचं.
गन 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 हे का परत आले टँकर
ह्यो ह्यो दुसरा बादचा, ह्यो सगळ्यात सगळ्यात आगाव.
टँकर येते टँकर.
ते चौघांची भांडणं चालतात, नुसतं भांडणं चालू असतं त्यांचे.
मी नसतो.
आणि त्याच्यामध्ये हाड वांड्यांचा त्यांचा बॉस,
दान म्हणतात दान माझ्यावरती जाणार आहे. अरे जायचं रस्ते जायचे.
हा नुसतं भांडणं. आमच्या चॅनलवर निम्मे भांडणं भेटतील तुम्हाला बघायला. ते चौघ जण, दोन बहिणीचे दोन माझे, नुसता धिंगाणा असतो, धिंगाणा बस. बघ अरे काहीतरी बोला, नाही तर लाईक वगैरे करा.
लाईक करा, शेअर करा आणि काय बरोबर या कोंबड्यासाठी लाईक करा. लय आगाऊ आहे.
हा
टाकतच सोडतो.
त्यांना आता पुढच्या वेळी ऑलिम्पिकमध्ये उभा करायचं यांना, बघू काय होते यांचं.
ए लाडू, हे काय म्हणते बघ.
Hello hello.
अरे ते हनुमान दादा नाही का आपल्या इथं बिल्डिंग मध्ये राहतो तोय.
थांब, मी येतो लाईव्ह.
अयो
ए लाडू, तू काका काय म्हणतोय बघ ना, हाय करतोय नुसता.
हा बाप्पा मला आणायचं चिंगम.
हं. इक- असं बघ, असं. हा इकडं बघ, हा दिसला बघ, दिसला का काकांना?
हा
दिसला का?
बाप्पा चिंगम आणायचे, बाप्पा चिंगम आणायचे, चिंगम किती असतं माहिती?
काकांना म्हणा हाय करा. अरे चिंग तू चिंगम खाल्लं?
हा
अगं हा हा याडा आहे सगळ्यात, चिंगम खातो.
निवडलं
चिंगम खाल्लेलं चांगलं नसतं, चिंगम खातो.
आणि येलो येलो ते तुझे
अरे अरे का ओरडतो?
बाबा सांगा दिलं होतं मला.
नाही चिडत, तुझं रेकॉर्डिंगच करतो आता.
कमी करायची नाही, कुठं बोलायचं नाही. नाही.
मी दिसत नसतो, मी तुला दाखवीत असतो. दिसतंय का तू? तू दिसशील. हा दुर्गा भुंजे आलेली आता. दुर्गा भुंजे लाईक व कमेंट करा. Happy anniversary Ganesh. अरे कोणी कोणीच टाकली हॅपी अॅनिव्हर्सरी?
हा भांडण चाले बाबा.
आमच्या चॅनलवर निम्मे भांडणं तुम्हाला बघायला भेटतील. लहान पोरांचे व्हिडिओ कमी पण भांडणं जास्त. कपरे.
One two three four.
Super comedy bloggings Durga Bhunje. Swaraj खाली उतर. अय अय ठोंब्या, ते गा दे ना त्याचं. हो का, निस- निसते भांडणं, दुसरं काही नाही आपल्याकडं. कसा येऊ?
परत टेबल
दीवाना.
जरा खाली कर इथं.
नाही, मला मला व्हिडिओ कॉल.
आम्हाला काय
लॉगिंग चालू आहे.
लॉग इन मी.
काय बोल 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 बोल.
हे डॉन.
डॉन आहे.
इकडे इकडे.
हे सगळ्या चौघ जणांना हेच सांभाळतो. सगळे भांडणं करून थकलाय आता हे. नमस्कार नमस्कार.
जाते.
लाईक वगैरे करा.
दाखव. हा चल.
इथे ठेवतो मी.
ह्यो स्वराज,
खानको बाय बाय.
ह्यो साई,
मला नजर लागल, मला नको दाखवू.
डॉनी.
हे ओम, ह्यो लाडू आहे इथं. ए तिकडं हुई, तिकडे जा, तिकडे लांब. लाईक वगैरे करा. नमस्कार मित्रांनो, बोला काहीतरी.
ओम ग बसा.
लाडूची गाडी चालली. लाडू गाडी कुठे चालली?
बो बो.
हा बू चालली गाडी त्याची. कुणाला गाडी बघायची असली ते लाईक करा. तो गाडी दाखवतो आता तुम्हाला चांगली. कशी लाडूची गाडी.
हा का?
लाईक करा आवडली तर. अगा निस्ता धिंगाणा, निस्ता धिंगाणा असतो इथं.
दिवाना दिवाना धो. हा का?
हम्म, आता हे दुसरे आले या.
दिवाना दिवाना धाप धूप धाप धूप धाप धूप धाप धूप.
लाडू लाडू गाडी, लाडू गाडी असं काय चालू इथे? हा बू चालू इथं.
मामा दाखव इकडं.
गाडी गाडी इकडे घेऊन ये.
मामा मामा इकडे दाखव की.
हा जाऊ कसं दिसतं?
दिवाना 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 दिवाना
दिवाना दिवाना.
गाडी इकडे घेऊन ये.
दिवाना दिवाना.
मामा ते कर संग बोलतो.
कोणा संग?
ते कर संग.
का रे?
मग काय होते बोललं तर बाबा? नाही वाच नाही.
हं, गाडी बघा, लाडूची गाडी.
ते पण बोलतो नाही बोल. काय बोलला होता?
लाडूच्या गाडीचा फोटो चालू आहे.
इंग्लिशची आपण
गाडी कुठे घेऊन चाललाय?
बू बू
हा, बू चाललाय गाडी घेऊन.
बू चाललं.
कोणाला यायचं गाडीत?
ओ ओ
अरे दे की गाडीत.
डाल ते डाल ते डाल.
हं, लाडूची गाडी. लाडू गाडी घेऊन चाललाय. लाईक केला का तू मगाशी? हा, ते हनुमंत होता मगाशी. स्वराज, गाडी चावी काढ.
काय?
गाडी चावी काढ ना. गाडी चावी काढ. काढली का? दाखव. लाडू गाडी घेऊन चाललाय. गाडीचं चाक पण निघलंय आता. चाक निघलं. बर.
काय म्हणता गणेश भाऊ?
काय निवांत.
जय गणेश.
तू काय चाललंय तुमचं?
लावा तर बस इकडे शंकराच्या मंदिरापर्यंत दर्शन घेऊ देऊ.
हा का? या या, दर्शन घेऊन या. हं. चलो.
लाडू घेऊन गाडी घेऊन चाललाय. लाडू गाडी कुठे घेऊन चाललाय? बू गाडी घेऊन चाललाय आमची.
आता वाचलो.
आता गाडी घेऊन चाललाय, आता कुठे घेऊन काय माहिती. अयो, गाडीचं चाक पडलं,
आता
पाच पडलंय आता. ते परत बसवायचं काम चाललंय आता. रिपेरिंग जोरात आहे. दोन्ही चाक पडले. गाडीची लय हौस आहे. तर असं गाडी रिपेरिंग झालेली थोडीफार. चलो
तो तातो एक तो
नीट नीट
होमते कुठे होमते.
चलो.
तो आ पाद गया.
हम्म.